अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, शनि जयंती येणार आहे सोमवारच्या दिवशी आणि अमावस्या देखील आपली मंगळवारी राहणार आहे. मंगळवारच्या सेवा कुठल्या कराव्या तो मी नंतर व्हिडिओ टाकते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की शनिदेवांची शनीची साडेसाती किंवा जो काही शनीचा दोष तुमच्या कुंडलीमध्ये असेल किंवा साडेसाती चालू असेल किंवा मंगळ जो असतो मंगळचा त्रास असेल तर त्यांनी कुठल्या कुठल्या सेवा कराव्यात, आता कोणत्या वस्तू अर्पण कराव्या किंवा आपण मंदिरात जाऊन काय काय दान धर्म करू शकतो, हा व्हिडिओ आपला झालेला आहे. पण सेवा कुठल्या कराव्यात, तर आपण सेवा कुठल्या कुठल्या कराव्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, शनीचा दोष ज्यांच्या कुंडलीत असतो, आता शनिदेव हे शिस्तीचे देवता आहेत आणि तुम्हाला सांगेल की तर आपण रामायणामध्ये कथा सांगितली गेलेली आहे की बघा, रावणाच्या घरात शनिदेवांना कोंडून ठेवलेलं होतं, त्यांना कैद केलेलं होतं, पण हनुमंत जे असतात हनुमंताने त्यांना सोडवलेलं होतं, म्हणून त्यांना वरदान मिळालेलं आहे की जेव्हा शनिदेवाची आपण सेवा करत असतो तसंच मारुती रायांची सेवा सुद्धा आपण करू शकतो. तर आपल्याला त्या दिवशी मारुती रायांची देखील सेवा करायची आहे, तसंच शनिदेवांची आपण सेवा करू शकतो. आता शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असेल, साडेसाती असेल किंवा कोणी शनिदेवांची म्हणजे प्रार्थना उपासना करत असतात त्यांच्यासाठी सांगेल, तर तुम्ही उपवास देखील त्या दिवशी करू शकतात, काही हरकत नाही. आणि उपवास आपण साधारण जसा उपवास करत असतो त्या पद्धतीने करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, शनिदेवांचा त्रास असेल तर काळे तीळ तुम्हाला व्हायचे आहेत का, उडीद जे असतात काळे उडीद, ते देखील तुम्ही शनिदेवांना वाहू शकतात, तेल वाहू शकतात, नारळ वाहू शकतात, तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्या दिवशी शनी मंदिरात जाऊन तुम्हाला आवर्जून सांगेल, शनी मंदिरात शनिदेवांचं दर्शन आपल्याला घ्यायचंच आहे. पण दर्शन घ्यायच्या वेळेस आपल्याला कुठले मंत्र स्तोत्र आपण तिथे बसून म्हणू शकतो ते तुम्हाला सांगणार आहे. शनी चालीसा जी आहे ते तुम्ही म्हणू शकता. तसंच मारुती स्तोत्र, मारुती चालीसा जी असते ती सुद्धा तुम्ही तिथे बसून म्हणू शकतात. या सेवा तुम्हाला मंदिरात केल्या तर त्याचा इफेक्ट जास्त प्रमाणात बघायला मिळेल. तसंच तुम्हाला सांगेल, शनी मंत्र जो असतो त्या शनी मंत्राचा जप तुम्ही करू शकतात. शनीला प्रदक्षिणा करत असताना बरेच लोक बघा प्रदक्षिणा देखील शनी महाराजांना करत असतात, तर ही चूक कधीच कोणी करू नका असं सांगेल. शनी प्रदक्षिणा करत असताना आपण जेव्हा प्रदक्षिणा करत असतो तर आपण कधीही नमस्कार करतो बघा, प्रदक्षिणा करून वापस येतो आणि शनी महाराजांच्या मूर्तीच्या किंवा जे मंदिर असतं तिथे समोर उभे राहतो, तर कधीही ही चूक करू नका. कधीही मंदिरात जाताना एका बाजूने, उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला उभे राहा आणि नंतर नमस्कार करा. जर समोरून तुम्ही नमस्कार केला तर शनीच्या फेऱ्यामध्ये अडकायची भीती राहत असते. कधीही देवी देवता जे असतात, कुठलेही देवता असू द्या, त्यांच्या समोर उभे राहून किंवा समोर बसून कधीही नमस्कार करू नका. एकतर उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला, महाराजांचे असू द्या किंवा कोणत्याही देवाचं, मात्र शनिदेवांच्या मंदिरात कटाक्षाने हा नियम पाळावा. कधीही समोरून आपण त्यांना नमस्कार करू नका. उजव्या किंवा डाव्या बाजूला राहा आणि मग तुम्ही नमस्कार करायचा आहे. या पद्धतीने करा. तसंच तुम्हाला सांगेल त्या दिवशी गाईला गोदान नक्कीच करा. गाईला थोडंसं खायला जे काही असेल, चारा असेल, काही असू द्या, ते दान करून त्यांना खाऊ घालायचंय. हे देखील श्रेष्ठ दान मानलं जातं. त्यामुळे शनिदेवांचा आपला जो म्हणजे हे असतं, पीडा असतात त्या कमी व्हायला मदत होत असतात आणि त्यांचा त्रास हा कमी होत असतो. तसंच तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला काळं वस्त्र परिधान करायचं आहे, त्याचा देखील आपल्यावर इफेक्ट जास्त प्रमाणात बघायला मिळत असतो. आपल्या घरामध्ये कधीही शनिदेवांचं यंत्र किंवा मूर्ती किंवा फोटो कधीही आपल्या घरात ठेवू नका. शनिदेव हे मंदिरातच असतात, शनीचं वास्तव्य हे आपल्या घरात नसतं, म्हणून हे कटाक्षाने काही नियम पाळायचे आहे. आणि त्या दिवशी आवर्जून ज्यांना कुणाला साडेसाती किंवा पनवती अशा गोष्टी असतील किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी असेल त्यांनी आवर्जून या सेवा त्या दिवशी करायच्या आहेत. तर ह्या होत्या थोड्याशा ज्या सेवा होत्या त्या सांगण्याचा इथे प्रयत्न केला. नक्कीच सगळ्यांनी या सेवा करा. तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांची साडेसातीचा जो दोष असेल तो कमी व्हायला मदत होईल. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.